आणि मग हे भाषणात बोलतात, मग आंदोलन करण्याची जबाबदारी कोणाची? आमच्या चार पाच लोकांची, आपली कोणाचीच नाही. आणि हे करत असताना एक आंदोलन केलं, बाकीचे म्हणले असतील ते म्हणले असतील, परंतु सामान्य शेतकऱ्यांना पण डोक्यामध्ये येतं की काय मिळवलं आंदोलनातून, काय मिळवलं. आता इथं अनेक जातीपातीची लोक असतील, मला जातीपातीच्या विषयावर बोलायचं नाही, परंतु एक मोठं आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी उभा केलं, एवढं तर आपल्याला मान्य. पहिल्या दिवशी त्यांनी रास्ता रोको जनाक्रोश मोर्चा जो सिंहगडला ठेवला होता त्या दिवशी जी आर मिळाला का? त्याच्यानंतर किती उपोषणं झाली, आपण किती वेळेस शांतता रॅलीला गेलो, निर्णायक सभेला गेलो, मुंबईला देखील दोन वेळेस गेलो. एवढं सगळं केल्यानंतर आपण इथपर्यंत आलो. मत मतांतर तुमच्या आमच्या असू शकतात, ते असू द्या, परंतु मनोजदादांनी आंदोलन केलं आणि यश पदरात पाडून घेतलं, हे तर मान्य करावं लागेल. सरकारचं लक्ष वेधलं, लोकांच्या मनामध्ये जागा केली. मनोजदादांविषयी एक बोलावं वाटतं की लोग उनको प्यार कर सकते हैं, नफरत कर सकते हैं, लेकिन उनको कोई नजरअंदाज नहीं कर सकता. म्हणजे त्यांना कुणी दुर्लक्षित करतंय का? नाही. ठीक आहे, काही लोक सोशल मीडियावरती आपल्यातलीच विरोधात बोलत असतील, नव्याण्णव टक्के बाजूने बोलत असतील, परंतु एक घाव दोन तुकडे असा प्रकार त्याही आंदोलनात झाला नाही, ज्या आंदोलनामध्ये अख्खा उभा महाराष्ट्र उभा होता, अख्खा उभा महाराष्ट्र रस्त्यावरती होता. आणि तुम्ही आम्ही जर विचार करत असू की अजयनं, नामदेवनं किंवा तुम्ही सगळ्यांनी काढलेलं ह्या गुऱ्हाळावरचं आंदोलन एका दिवसामध्ये निकाली निघेल, कस काय शक्य? आता एका दिवसात निकाली निघलं नाहीये, दुसऱ्या टप्प्यात इथं आपण बसलोय, तुम्ही अजून अनेक गावे फिराल आणि अनेक गावं फिरल्यानंतर दुसरं की बाबा नो भाव वाढ द्या, किती भाव आहे, काय आहे, तर आपण म्हणू तुमचं बोला. सौदा कसा होतो? सौदा तुमचं बोला ना, तुमची जमीन कितीला द्यायची, तसं आपण आपला बोलतो. ते बोलल्यानंतर पुढच्या बैठका होतील. परंतु मला हे नेतृत्व शेतकऱ्यांच्या करणाऱ्या पोरांना सुद्धा सांगायचंय की मनोजदादा जरांगे पाटलांना जो पायंडा घालून दिलाय तो पायंडा आपण जपावा. कोणत्याही बंद रूममध्ये कोणतीही चर्चा आपण न करता जे काही आंदोलन असेल त्या आंदोलनस्थळी आपण कारखानदारांशी चर्चा करावी. मुद्दा लक्षात येतोय? एकोणपन्नास रुपये मिळाले पाहिजे. भाव वाढ नंतरचा विषय, पहिले तुम्ही भाव जाहीर करा, त्याच्यामध्ये भाव वाढ पाहिजे का नाही पाहिजे त्याची आपण चर्चा कारखानदाराशी करू आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ. आता हे सगळं करून घेण्यासाठीच जी जनजागृती कर लागणार आहे ती जनजागृती आपण टप्प्याटप्प्यानं करावी. पाऊस पडलेला आहे, मोळ्या पडल्यात, कारखाने चालू होत आहेत आणि मग लोक आपल्याला असा सुद्धा सल्ला देतील, हे तुम्ही आधीच करायला पाहिजे होतं. काय माझं वय समजा पंचवीस असलं आणि जर कुठं तीस वर्ष लागत असले तर लोक असंही म्हणतात की तू पाच वर्ष आधी जन्मायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे कोणतीही वेळ गेलेली नाही, हीच ती योग्य वेळ आहे. आपण गोले पाटलांशी संपर्क साधा, आम्ही वडवणी पट्ट्यामध्ये बघतो, तेलगाव पट्ट्यातल्या काही तरुणांशी आपण बोलू आणि सबंध माजलगाव मतदारसंघ असेल किंवा अनेक बाकीच्या तालुक्यातूनही जर ऊस येणार असेल तरी राजकारण हे बाजूचे विषय, लढायचं त्यावेळेस लढू, जवाच्या गहू तवाच्या पोळ्या, परंतु आपण सध्या ऊस दरवाढीबाबत जे आंदोलन छेडलेलं आहे त्याला आमचं पूर्णपणे समर्थन आहे आणि आमच्या पट्ट्यातली लोकं त्या लोकांमध्ये जाऊन जनजागृती करण्याचं काम आम्ही घेतो. लोक किती रिस्पॉन्स देतील, किती आपल्यासोबत येतील हे आपल्याला आज माहीत नाही, परंतु मला विश्वास आहे ज्यावेळेस आपण रक्ताचं पाणी करतो, हाडाची राहतात, ही जुनी जाणती मंडळी आहे, त्यांनी शेतकरी संघटनेत काम केलंय, परंतु आमच्या आधी ती इथं आलेत आणि आमच्या प्रत्येक आंदोलनात त्यांनी कधीही विचारलं नाही की आज आलेला पोरगा नेतृत्व करतोय. ते आमच्या पाठीशी राधाकृष्णजी कायम सोबत राहिलेले आहेत आणि त्यांचं देखील आम्ही अभिनंदन करतो. त्यामुळे माझा असा वैयक्तिक मत आहे, तुम्ही त्याच्यावर निर्णय घ्या. कोणत्याही कारखान्यावरती आंदोलन करायचं म्हणजे तीन टप्पे झाले, बरोबर. गुर गुराळ युनिट असतील तर म्हणजे अजून आंदोलनांची संख्या वाढत गेली. त्यापेक्षा आपण एक संयुक्त आंदोलन तालुक्याच्या ठिकाणी, आपलं तालुक्याचं ठिकाण माजलगाव आहे, आमचं ते उपविभागीय ठिकाण आहे, आपण उपविभागीय शहर जे आपलं माजलगाव आहे त्या ठिकाणी आंदोलन छेडावं आणि माजलगाव बंदची हाक द्यावी. आपण ट्रॅक्टर मोर्चा असेल, बैलगाडा मोर्चा असेल, कोणतं सृजनशील आंदोलन असेल ते आपण सृजनशील आंदोलन ठेवावं. आम्ही त्या तिकडं त्या ठिकाणाहून सपोर्ट करू. एकोणपन्नास दर जाहीर करा, किती घ्यायचा ते नंतर बघू, त्यासाठीची जनजागृती आणि आंदोलनाची निश्चिती, ह्या पाच बाबी आहेत. आता ज्या पुरवण्या मागण्या आहेत त्या त्या संबंधित युनिटच्या पुरवण्या मागण्या आपल्याला आंदोलनामध्ये चर्चा करायला ज्यावेळेस लोक येतील त्यावेळेस आपण मांडाव्यात. उदाहरणार्थ या गुळ युनिटसाठीचे ज्या काही तुमच्या मागण्या असतील त्या गुळ युनिटच्या मागण्या आपण त्या ठिकाणी त्या चर्चेमध्ये मांडाव्यात. तेलगावच्या विषयी जर आपलं काही म्हणणं असेल तर तुम्ही चर्चेला सामोरे या. एस डी एम नकोय आम्हाला, तहसीलदार नकोय. एस डी एम आणि तहसीलदारांना जर आमची चिंता असेल तर तुम्ही मध्यस्थांची भूमिका तिथं त्या ठिकाणी हे करा आणि आमच्या समोर आंदोलकांशी बोला आणि त्या ठिकाणी या.
अनेक सोशल मीडियातून ऐकणाऱ्या लोकांना माझं आव्हान आहे की कुठंतरी ही माळवाडीला बैठक चालू आहे आणि इथं शे पन्नास लोक जमलेत आणि त्यामुळे हे इथं शमेल तर असं मला वाटत नाही. आम्ही एक छोटासा प्रयत्न करतोय आणि याही उपर मी कारखानदारांना इशारा देतोय आणि जे जे शेतकऱ्यांच्या विरोधात जात आहेत दलाल त्यांना देखील इशारा देतोय की या आंदोलनानंतर जर तोडगा निघाला नाही तर आम्हाला कोणत्या पद्धतीचा गनिमी कावा करायचा आहे हा तुम्हाला रस्त्यावरती दिसेल. अजयनं त्याचा ट्रेलर यापूर्वी दाखवलेलं आहे, आम्ही सुद्धा त्याच्या सोबत आहोत. शेतकऱ्यांना माझा विश्वास दे देण्याचं काम आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर जो ट्रेलर तुम्हाला दिसलेला आहे तो ट्रेलर रात्री तुम्हाला अचानक दिसेल आणि त्यानंतर म्हणू नका की बाबांनो आपण ह्यांना हलक्यात घ्यायला नको होतं, आपण ह्यांच्याशी आधी बोलायला पाहिजे होतं आणि त्यावेळेस वेळ गेलेली असेल. मग पुढे काय होईल, आम आमच्यावरती किती केसेस होतील, आमच्या राजकीय करिअर बनेल का नाही बनेल, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तीन चार लाख रुपये अमेरिकेत असलेली पगार सोडून देणारा माणूस आहे. शेतकऱ्यांसाठी केसेस आम्ही सगळे अंगावर घेऊ, त्याला आम्ही घाबरत नाही. तर आता एवढं सगळं बोलून झाल्यानंतर दूर दूरपर्यंत हे तर मला वाटतं गेवराईमध्ये, आणि त्यावेळेस शेतकरी आंदोलक म्हणून त्या आंदोलनात नव्हते, तर शेतमजूर शेतकऱ्यांसाठी आंदोलनात होते आणि त्या शेतमजुरावर दुसरे ऊस उत्पादक शेतकरी अंगावर घालण्याचं काम कारखानदारांनी केलं होतं. आता अजय असतील, ही सगळी मंडळी असतील, यांनी या गुराळावरती जे आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर काही कारखानदाराचे बेने म्हणले की तुम्ही तालुक्याला करायला पाहिजे, तुम्ही तेलगावला करायला पाहिजे. अरे आम्हाला आमच्याच बापानं काढलंय, तेलगाववरही करू आणि बजाजवरही करू आणि छत्रपतीवरही करू. तुम्ही काय बघितलं? तिन्ही ठिकाणी आंदोलन होईल. कुणाला राजकारण वाटत असेल तर शेतकऱ्यांच्या पोरांनी राजकारण सुद्धा केलं पाहिजे आणि आम्ही करणार. पस्तीसशे पन्नासचा एफ आर पी दिलेला आहे, पस्तीसचा पस्तीसशे पन्नासचा एफ आर पी दिलेला आहे. किमान या गुराळाचे आभार मानावे लागतील, त्यांनी जाणीव तरी करून दिली की आम्ही चोवीसशे देतो. बाकीच्यांनी तर तोंडाला सुद्धा पानं पुसले नाही, जाहीरच केला नाही. जे द्यायचं ते घ्या, नाहीतर चाल तेव्हा, अशा प्रकारची भूमिका त्यांनी ठेवली.